करतो, त्यामुळे त्यात काय वावगं किंवा नवल काहीच नाहीये.
सर, पाहुणचार केलेला मात्र काही विरोधी पक्ष नेतेपदासाठी काही चर्चा वगैरे काही केली का त्यांनी?
विरोधी पक्ष पदाची मागणी जी आहे ती होते त्या
काही प्रस्ताव आलाय का?
प्रस्ताव काय आलेला आहे का?
अद्याप माझ्याकडे कुठचाही प्रस्ताव प्राप्त झालेला नाहीये. माझ्याकडे तसा कोणताही प्रस्ताव जर का आला तर त्याच्यावरती नियमानुसार, प्रथा परंपरेनुसार निश्चित कारवाई केली जाईल.
तुमच्या अध्यक्ष दालनामध्ये मॅरेथॉन बैठका सुरू आहेत. एकीकडे उद्धव ठाकरे तुम्हाला भेटायला आले, उद्धव ठाकरे गेल्यानंतर आता थोड्याच वेळापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मंत्री गिरीश महाजन भेटायला आले. काय नेमकं बैठकीत चर्चा?
नाही, आता अधिवेशन चालू आहे, सभागृहातल्या कामकाजासंदर्भात चर्चा मंत्र्यांबरोबर होत असते, मुख्यमंत्र्यांबरोबर होत असते, त्याच अनुषंगाने एकूण कामकाजासंदर्भात चर्चा झाली.
सर, विजय
सर, सिद्धी
देवस्थानासंदर्भामध्ये एक नियम झालेला आहे, त्यानुसार बाकीचे देवस्थान सोबत आले पाहिजे.
सिद्धिविनायक मंदिराच्या संदर्भातील विधेयकासंदर्भात.
आज सिद्धिविनायक मंदिरासंदर्भातलं एक विधेयक आज सभागृहात चर्चेसाठी आलेलं, जे पारितही झालं. ते पारित होत असताना मी एक माहिती शासनाकडनं मागितली की एकूण जर परिस्थिती बघितली तर हा देश धर्मनिरपेक्ष देश म्हणून आपल्या संविधानात उल्लेख केलेला आहे. असं असताना केवळ एकाच समाजाचे किंवा एकाच धर्माचे धर्मस्थळ हे सरकारी नियंत्रणाखाली आणले जात आहेत. या संदर्भात कुठेतरी समाजात, धर्मामध्ये किंवा लोकांमध्ये एक असा विचार येतोय की एकाच धर्माची धर्मस्थान का सरकारी नियंत्रणाखाली आहेत, इतर पण धर्मस्थळ जी असतील त्यांच्यावरती सरकारी नियंत्रण का नाही? तर या संदर्भातली मी माहिती शासनाकडे मागितली.
सर, विजय वडेट्टीवार
सर, विधिमंडळ विस्तारासंदर्भात काही चर्चा आहे का? नागपुराचं विधिमंडळ आता सध्या छोटं पडू लागलेलं आहे, काही विजन आहे का तुमचं?
त्याचं नूतनीकरण किंवा वेगळंच बांधणार.
निश्चितपणे नागपूर ही राज्याची उपराजधानी आहे आणि त्या दर्जाचं विधिमंडळही विधान भवनही या नागपूर नगरीत असणं आवश्यक आहे. त्यामुळे आज इकडे आमच्याकडे दोन्ही सभागृहांमध्ये त्यांचा विस्तार करण्याची गरज, त्याचप्रमाणे सेंट्रल हॉल हा नागपूरमध्ये इतकी वर्ष नाही आहे तर सेंट्रल हॉल निर्माण करायची गरज, त्याचप्रमाणे नवीन ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ब्लॉक, जागेची खूप कमतरता आहे, मंत्र्यांची दालनं ची कमतरता आहे, इतर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह कामासाठी लागणारी कार्यालयाची कमतरता आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात काही महिन्यातच आता इकडे जी शासकीय आजूबाजूला जागा आहे ती विधिमंडळाच्या कडे हस्तांतर त्याचं केलं जाईल आणि पुढच्या काही महिन्यातच नागपूरमधलं विधानभवन हे भव्य दिव्य स्वरूपात याचा विस्तार होताना आपल्याला दिसेल.
सर, अध्यक्ष आम्हाला न्याय देतील असं वडेट्टीवार म्हणाले. ते म्हणाले कोणताही नियम तसा नसतो, सर्वाधिक जागा असतात त्याचा विरोधी पक्ष.
नाही, माझ्याकडे तो प्रस्ताव आल्यानंतर मी त्यावरती विचार करेन.
Yes.
चालेल.
Thank you, sir. Thank you. Sir, Hindi.
से क्या कुछ?
उद्धव ठाकरे मुलाकात करी है आपसे, क्या डिस्कस?
आदरणीय उद्धव ठाकरे जी इस राज्य के एक दल के विधिमंडल गटनेता है और स्वाभाविक है सभी गटनेता, अध्यक्ष हो, मुख्यमंत्री हो, इनकी भेंट लेते हैं, उन्हें सदिच्छा देते हैं. ये सदिच्छा भेंट थी और इसीलिए मैं समझता हूँ जब मेहमान आपके पास आते हैं तो आप उनका पाहुणचार करते हो, मेहमान नवाजी करते हो, तो उसमें गलत क्या है? इसमें तो अच्छी बात है ये.
Sir,
साथ आने की चर्चाएं भी शुरू हो गई इस मुलाकात के बाद.
लीडर ऑफ ऑपोजिशन को लेकर क्या चर्चा हुई क्या और कब?
लीडर ऑफ अपोजिशन को लेके कोई चर्चा हुई है या फिर कब तक बताया जाएगा? कोई चर्चा विमर्श उसके ऊपर हुआ है क्या सर?
नहीं.